शाळेत इंग्लिशचे लेक्चर चालू असते. मास्तर, गण्या, ईट केव्हा वापरतात? गण्या, घर बांधताना. शिक्षक, न्यूटनचा नियम सांग. विद्यार्थी, सर पूर्ण नाही येत. शिक्षक, जितका येतोय तेवढा सांग. विद्यार्थी, तर याला म्हणतात न्यूटनचा नियम. धर्मेंद्रच्या घरी एक माणूस चोरी करत असतो. धर्मेंद्र चिडून मोठ्याने बोलतो, कमीने. चोर, हो रे बाबा, कमीच नेतोय. मेव्हणीला बघून जावईने आपल्या सासऱ्याला विचारले, एक गोष्ट विचारू सासरेबुवा? हो, विचारा ना जावई. जावई, जर तुमच्याकडे रसगुल्ला होता तर तुम्ही मला दहीवडा का दिला? मंडळी, जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. जीवन पण एक खेळच आहे. लहानपणी कौवा उड, मैना उड, तरुणपणी नींद उड, चैन उड आणि म्हातारपणी बाल उड, दात उड. व्हॅलेंटाईन डे दिवशी गर्लफ्रेंड नाही म्हणून उदास कशाला व्हायचं? गांधी जयंतीला गांधीजी तर कुठं असतात? नातू, आजोबा तुम्ही किती जोरात शिंकता, पण तुम्ही तोंडावर हात ठेवणे शिकलात हे बघून छान वाटले. आजोबा, काय करू बेटा, तोंडावर हात ठेवला नाही तर माझी कवळी तोंडातून बाहेर पडते ना. नवरा, तुझ्या आईबरोबर जशी राहायचीस तशीच माझ्या आईबरोबर पण राहा. दुसऱ्या दिवशी सकाळी, आई माझ्यासाठी एक कप चहा ठेवा व नाश्त्याला पोहे बनवा आणि तयार झालं की मग उठवा. आजोबा, बन्या जरा माझी कवळी आण. बन्या, अहो आजोबा, अजून स्वयंपाक झाला नाहीये. आजोबा, माहितीये रे, समोरच्या गोखले आजींना स्माईल द्यायची आहे. हॉलिवूड आणि बॉलिवूडची ॲक्टिंग एकीकडे आणि नातेवाईकांकडे पैसे उसने मागितले तर त्यांची ॲक्टिंग एकीकडे, दोन्हीही पाहण्यासारख्या असतात. जीवनात सर्व काही असावं, पण फक्त चड्डीत मुंगी नसावी.
नदी किनारी जोडपे बसलेले असते. वातावरण खूपच रोमॅन्टिक झालेले असते. प्रेयसी: तुझा काय प्लॅन आहे? प्रियकर: तोच गं, एकशे नव्याण्णवचा one point five G B per day. प्रेयसी: मर मेल्या मोबाईलमध्येच. कधी कधी असं वाटतं सगळं सोडून द्यावं आणि हिमालयात निघून जावं. पण मग पुन्हा मनात विचार येतो, तिथं जर नेट चाललं नाही तर मग? संता एकदा नोकरीसाठी इंटरव्ह्यू द्यायला गेला. बॉस: काय झालं? संता: सर, मी खूपच नर्व्हस होऊन राहिलोय. बॉस: अरे घाबरू नकोस, तू माझ्याशी अगदी मित्र समजून बोल. संता: च्यायला, मी तर उगाच घाबरत होतो. मग काय चाललंय बाकी? वहिनी कशा आहेत? मुलं बाळं मजेत ना?